Hi guys, welcome to back my channel. कसे आहात तुम्ही? नेहमीप्रमाणे आजचाही दिवस रोजच्या सारखाच होता, पण आज काही जरा डिफरंट होतं, कारण आज आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं. कालचा व्लॉग तुम्ही बघितलाच असेल, बर्थडे सेलिब्रेशन. तर आम्ही काल सगळेजण एकत्र मिळालोच होतो. तर आम्ही ठरवून घेतलं होतं की आज बाहेर कुठंतरी फिरायला जायचं आणि संडे पण होता. म्हटलं मुलं पण घरात कसं बोर होऊन जातात, तर कुठंतरी बाहेर निघालंच पाहिजे. तर आम्ही डिसाईड केलं होतं की जवळच गार्डन आहे, तिथं मुलांना गार्डनमध्ये तरी घेऊन जायचं. म्हणूनच आम्ही सगळेजणं आवरून निघालो बाहेर. आणि आमची आरू तर टुनू टुनू चालायला लागली. आम्ही एका वाटेला निघालो आणि तिने दुसरीच वाट धरून घेतली. येता येता तुम्ही बघतच असाल आम्ही थांबलेलो आहोत. तुम्हाला सांगते आम्ही कशाला थांबलोय. जाता जाता तुटली होती आत्याची चप्पल आणि तीच चप्पल आणायला रिटर्न वापस पाठवलं होतं आम्ही राणाला. मग राणा गेला आणि आत्याची नवीन चप्पल घेऊन आलाय. आणि नंतर आम्ही निघालोय गार्डनला जायला. बाजूला शाळा बघताय ना, ती आहे अक्षूची शाळा. घरापासून खूप जवळ आहे, फार काही लांब नाही आहे. आणि त्याच्याच अपोजिट साईडला एकदम बरोबर बघा, तुम्हाला दिसतच असेल साईडला, ते आहे गार्डन, जिथं वॉकिंग वगैरे केलं जातं. बरेच काही खेळण्याच्या वस्तू आहे, घसरगुंडी, झोका वगैरे. तर मुलांना फार एक्सायटेड राहतात ते खेळासाठी, म्हणून आम्ही इथं त्यांना घेऊन आलो. येता येता आमचं डिस्कस चाललं होतं की नेमकं गार्डनचा टायमिंग राहतो तरी काय, कारण मी म्हटलं की सकाळी तर सुरू राहतं, पण दुपारून ते बंद ठेवतात आणि नंतर 5 वाजता सुरू करतात, कारण 5 वाजता नंतरच मुलं इकडे खेळायला वगैरे येत राहतात. आम्ही गार्डनमध्ये पोहोचलो आणि येताना आम्हाला भेटले बोलून, रस्त्यातच पडलेले होते. राणा उचलून घेऊन आला आणि आरूच्या हाती दिलं. हे बघा, आरू किती मस्त छानपैकी टुनू टुनू चालायला लागली. आणि खूप सारे जण असे असले ना, सगळेच जण, की आरूला खेळायला फार आवडतं. राणा पडून गेला लगेच खेळायला, आकू तेजू. आणि आम्ही इकडे बसून घेतलं, कारण हातपाय कंबर बरंच दुखत होते, पण म्हटलं नको चक्कर वगैरे मारायला. एकाच ठिकाणी निवांत बसून घेतले गप्पा वगैरे मारत. आणि साईडला लहान लहान मुलं होते. आरूनी लगेच त्यांच्याकडे बघून कुरकुरे वगैरे मुलं खात होते, तर आम्हाला मला करत बसलेली ती. मग आत्या म्हटलं की जा, ते त्यांच्यासाठी पण कुरकुरे घेऊन ये. मग हे बघा, गार्डनमध्येच मला ना एक छोटी सबस्क्रायबर मिळाली. ती मला म्हणती, "मावशी मावशी, तुम्ही ब्लॉग बनवता ना?" मी म्हटलं, "हो गं, मी तुमचे ब्लॉग बघते, छान राहतात." हे ऐकून मला खरंच खूप खुशी झाली. खरं तर माझे इतके व्ह्यूज वगैरे येत नाही. नेमकं मी चॅनल स्टार्ट केलेलं, आता काय माहिती कधी सक्सेस मिळतं कधी नाही, पण प्रयत्न करणं मी काही माझं सोडत नाही. एक छोटी फॅन जरी मिळाली ना मला, तरी ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती आणि मला तिला भेटून खरंच खूप मस्त वाटलं. नंतर राणा आणि मी कुरकुरे घ्यायला आलो, कारण हे वाळूत तळलेले राहतात, वाळूमध्ये भाजलेले, कारण आरूला ऑइली वगैरे देत नाही जास्त, सर्दी खोकला झाल्यामुळं.
आणि तिथं गेलो ना, आमची फजिती असली झाली की नेमकं माझा पूर्ण डाटा संपलेला आणि म्हटलं यांना फोनपे करावं तर कसे करावं. आत्याचा मोबाईल घेतला मी, नेट कनेक्ट केलं, पण त्यांच्याकडून पण काही झालं नाही, लोडिंग दाखवत होतं. आणि मग कसं बसं मी राणाच्या पप्पाला फोन केला आणि म्हटलं यांचा नंबर घ्या आणि यांना फोनपे करा. मग त्यांनी फोनपे केला, तेव्हा कुठून आमची तिथून सुटका झाली. कुरकुरे वगैरे घेतले आणि घराच्या रस्त्याने निघालो. आणि ब्लॉगिंग करायला तेजू आणि राणा राहतोच. येता येता दूध बॅग घेऊन आली. चेहरे बघा कसले काळे झाले आणि घामाने इतकी ऊन तापती ना की बाहेर निघायचं मनसुद्धा करत नाही. इतकी ऊन आजकाल म्हणजे तापत आहे. पाऊसही पडतो, पाऊस तर फार कमी होतो, पण त्याच्यापेक्षा जास्त उन्हाचंच जास्त प्रमाण राहतं. मी मुलीला दूध पाजायला घेतलं, तेव्हापर्यंत ताई चहा घेऊन आल्या. आम्ही मस्त चहा आणि बिस्किट एन्जॉय केले. तेव्हापर्यंत आत्ता मोबाईल बघतच होत्या जुन्या आठवणी. कारण मी आधी काही करायचे, आमचे जे काही कार्यक्रम सेलिब्रेट झाले त्याचे छोटे मोठे जे काही व्हिडिओ राहायचे एडिट करून राणाच्या पप्पाच्या मोबाईलमध्ये यूट्यूबवर टाकायचे. तेव्हा काही माझ्याकडे मोबाईल वगैरे नव्हता, पण मग ते व्हिडिओ आत्याला बऱ्याच दिवसांनी यूट्यूबवर दिसले. त्या बघत होत्या की हे बघ एडिट करून आहे कसे टाकलेले. मी म्हटलं ते मीच केले होते तेव्हा, जे आज पाहायला भेटत आहे. तेव्हा माझी आरू आणि राणा खूप छोटे होते. थोडासा चहा वगैरे घेतला आणि रिलॅक्स बसलो आहे. आकू म्हटली मम्मी चल बरं थोडीशी मस्ती करू. मी म्हटलं तू कर. तेव्हापर्यंत आम्ही बसतोय गप्पा मारत. मग राणाचा चहा बिस्किट खाऊन होतोय, तेव्हापर्यंत आम्ही गप्पा वगैरे मारल्या. आणि आज कामाला अक्षुला लावलं आहे, नाही तर हे काम आरू पण करत राहते. पटकन कप ग्लास प्लेट जे काही उचलायचं राहतं ते ती उचलून घेते आणि नेऊन ठेवते. पण आज ते काम आरूनी केलं आणि ताई आणि मी लागलो होतो स्वयंपाकाला. आज आम्हाला बनवून घ्यायची होती मस्त पनीरची भाजी. ताईने लगेच पीठ मळून घेतलं आहे आणि कॅनमधलं तेल पण संपलं होतं, मग मी ते तेल पण काढून घेतलं आहे आणि लगेच स्वयंपाकाला लागलो आहे. आणि ताई करून घेणार होत्या चपात्या आणि मी लागले होते पनीरची भाजी बनवायला. त्यासाठीच मी तयारी करत होते. कांदा वगैरे मी चिरून घेतला आहे आणि नंतर मध्येच आमचं काहीतरी भलतंच डिस्कशन सुरू झालं कढईवरून, कारण आमची स्टीलची कढई आहे ना ती. तर आत्या म्हटलं की तिला जास्त तापवलं तर मग थोडासा धूर वगैरे निघतो आणि स्मेल यायला लागते, त्यामुळं कमी गॅसवरच केलेलं बरं राहतं. मग मी मसाला फ्राय करायला ठेवला आणि हे जे किसणी दिसते ना चिप्स किसायची, मी त्यानेच खोबरं पण चॉप करून घेते आणि एकदम मस्त खूप अशा स्लाईस बनतात. तेच आम्ही डेली यूज करते. आपण कसं उन्हाळा संपला की ठेवून देतो, बट मी तसं करत नाही. मी त्याला डेली यूजमध्ये बिर्याणीसाठी कांदे लागले एकसारखे स्लाईस येतात, त्यानेच कट करून घेते. कांदा, काकडी आणि पत्तागोबीच्या भाजीचं तर माझं टेन्शनच गेलं, कारण जे अशा झऱ्या झऱ्या आहे ना किऱ्या किऱ्या, तिकडून जर चॉप केली तर एकदम मस्त बारीक अशी पत्तागोबी चॉप केल्या जाते आणि जे दुसरीकडून साईड आहे पूर्ण प्लेन, तिकडून लांब साईजची मस्त पत्तागोबी चॉप होती. इकडे माझा मसाला रेडी झाला आणि मी तो थंड व्हायला काढून घेतला. तेव्हापर्यंत खोबरं पण मी भाजून घेतलं.
आणि ताईनी पीठ मळून ठेवलं होतं, 5-10 मिनिट रेस्ट व्हायला त्याला जरा भिजलं की चपात्या जरा जास्त सॉफ्ट आणि छान होतात. तेव्हापर्यंत मी मसाला थंड झाला आणि मिक्सरमध्ये काढायला घेतला. मसाल्याची पेस्ट वगैरे मी बनवून घेतली, कारण भाजीला फोडणी द्यायची होती. आणि आज आम्ही थोडं लवकरच स्वयंपाकाला लागलो होतो, कारण मग काल ना थोडा जास्तच वेळ झाला होता, 10 वाजले होते. म्हणून आज म्हटलं की लवकरच स्वयंपाकाला लागा, म्हणजे स्वयंपाक वगैरे करून जेवण करून थोडंसं बसता येतं, बोलता येतं आणि थोडंसं चक्कर वगैरे राऊंड वगैरे मारता येतात. म्हणून मग मी मसाला काढून घेतला आणि भाजीला लगेच इकडे फोडणी देऊन घेतली. आणि आम्ही दोघी असलो आणि पूर्ण फॅमिली जरी असली ना, तर मग स्वयंपाकाला काही फारसा वेळ लागत नाही. दोघीही मिळून एक एक करून पटापट कामं वगैरे आम्ही आवरून घेतो आहे. आणि एकटं म्हटलं की थोडाफार वेळ लागतो आहे, पण दोघी असलं ना की इतकं काही टेन्शन राहत नाही. एकीने हे केलं की दुसरी ती करून घेते. मग आम्ही दोघी मिळून पण स्वयंपाक रेडी करून घेतला. मी इकडे पनीर वगैरे कट केलं आणि भाजीमध्ये ॲड केलं. भाजी पण बघा किती मस्त छान झाली, छान अशी तर्री वगैरे आली, ग्रेव्ही आली. आमचा स्वयंपाक नेमका सगळाच झाला, पण मध्येच ठरलं की थोडेसे पापड वगैरे फ्राय करा. मी हे तांदळाचे म्हणजे भात शिजून पापड बनवून घेतले होते, खूप मस्त झाले. छोटासा पापड आहे पण इतका कढईभर फुलून जातो. नंतर पापड वगैरे मी फ्राय करून घेतले. आणि मुलांचं ठरलं होतं की आज आपण ढाबा स्टाईल जेवू, जे बाजीवर वगैरे बसून जेवतात. ही जे बाज आहे ना, आम्ही आरूसाठी घेतलेली आहे, म्हणजे झोका बांधायला ठेवतोय काढून. मग मुलांनी त्याच्यावरच बसून घेतलं आहे आणि जेवण वगैरे केलं. नंतर त्यांच्यानंतर आम्ही पण जेवण करून घेतलं आहे, कारण मग ताईलाही जायचं राहतं. आणि नेमके आता 8:30 वगैरेच वाजून गेलेले आहे, तेव्हाच आमचं जेवण वगैरे सगळं होऊन गेलं. आणि जे राहिलं होतं भांडे वगैरे आम्ही घासून घेतले, सगळं क्लीन केलं. आणि हे बघा तेजूचं चाललं होतं, मम्मी दाखव गं काय केलं. म्हटलं घे बाई, कारण तिला व्हिडिओ घ्यायची खूप हौस आहे आणि ती शूट करत बसलेली. नेहमीप्रमाणेच तिचं चालतं, मम्मी हाय कर. मग आमचं हल्लो हाय बाय थोडं सुरू झालं. ताई ताईच्या घरी गेल्या आणि नंतर मी पण थोडीशी चक्कर मारायला बाहेर निघाली. जेवण झाल्यावर लगेच काही झोपायला येत नाही. आणि आरू बघा तिकडून कशी आली, तिला वाटलं माझ्या मम्मीजवळ ही कशी काही उभी आहे. लगेच तिला स्वतःच येऊन धक्का दिला आणि लगेच मग भक्तीने पण तिला रिस्पॉन्स दिला, तर तिला लगेच रडायला आलं. कसं बसं मग मी तिला शांत केलं. आणि चला बाय, इथंच व्हिडिओचा एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.